वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो आणि तो डाव 4 तारखेचा रिझल्ट लागू द्या, मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे. कारण पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची आणि 3:30 वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा. हे एकच माणूस करू शकते. अरे 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपत्याची. त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली 10,34,000 करोड, पण शेतकऱ्याची 1.5 करोड कर्जमाफी, 1.5 लाख करोडची कर्जमाफी आहे, ते करायला पैसे नाही म्हणते साले. आमच्या दाढीवाल्याने एक नारा दिला, अबकी बार 400 पार. आता ते 400 पार कायचे होय त्या दाढीवाल्यानं सांगितलं नाही आहे, ते समजून घ्या का तो जर चोट्टा सत्तेत आला तर तो तुमची DAPची बॅग 400 पार नेणार आहे, तुमचं पेट्रोल डिझेल 400 पार नेणार आहे. आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. याने एक नारा दिला आमच्या देशात या आया बहिणींच्या शिक्षणासाठी, बेटी बचाव आणि बेटी पढाव. इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये जाती जातीत भांडणं लावले, 2 महिने झाली दंगल पेटली, ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला. आणि ह्या बोलून काय राहिला दाढीवाला, इस्रायल पॅलेस्टाईन विवाद. दुसरा तो चर्चा तिथं फोन केला म्हणते म्या, कुठं, रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले, युद्ध थांबवलं 5-10 एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले. एवढा डेअरिंग याचं का याच्या म्हणण्यानं युद्ध थांबते? आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला. 57 दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर 36 मिनिट, हे 36 सेकंद. अरे तिथं 2 महिने इंटरनेट बंद होतं, त्या स्त्रीची नग्न धिंड निघाली, इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला. जर तुम्हाला तुमच्या आया बहिण्यांची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मतदान करजा, नाही तर महाविकास आघाडीला इंडिया अलायन्सच्या एक एक उमेदवाराला सक्षम करा आणि त्याला निवडून आणा. इतकं बदमाश आहे. अरे याची हद्द केव्हा पार झाली का या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळवून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर या ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला. त्याले तर पार्टीतून तर काढलाच नाही, त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला याईनं. ठेवला का नाही ठेवला?
आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं 26 जानेवारीले, त्याले पोलीसवाल्यानं वरून आदेश आले, मारलं त्यास, म्हणजे गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या लोकायले. त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याले पदावरून काढलं. आणि बरं निवडून कोणाला दिलं? त्याच्या सोबत्याला दिलं कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी. इतके बदमाश आहे. आणि आता त्याच्या पोराले खासदारकीची सीट दिली. अरे शेतकऱ्याची तूर एकव्या 12,000 गेली तर यांना इजी तोरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, त्याला माफ नाही, दंड नाही. शेतकऱ्याचा विचार करते का हे पहा तुम्ही. आणि ते तुरीची दाय खपली नाही, तुरीचे भाव 4000वर आले तर ते कंट्रोलले भोगदाड पडलेली, घुबड्यानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोलले इकली 32 रुपये किलोनं. इकली का नाही इकली? इकली का नाही इकली? 2021 ले कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं 11-12 हजाराले. डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं. ऐन ऑगस्ट महिन्यात त्या अमेरिकेतून 12 लाख टन सोयाबीनची डीओसी ढेप बोलावली आणि त्या सोयाबीनचे भाव पाडले. ऐन तोंडात घास आणणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं. हा, हे शेतकऱ्याचं कैवारी आहे. अरे लुटून खाल्ला यानं देश. 538 रुपये डीएपीची बॅग होती, 1350 केली. पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले, खर्च वाढून गेला, फवाऱ्याच्या औषधावर जीएसटी लावली. मग तुम्ही विचार करा, हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का? गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा, आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते. सांगा. आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना, शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे. हा, इथं नगरमध्ये आता मी काही गावात फिरलो, 7 तारखेला फिरलो, एक जाधव नावाचा शेतकरी भरला, तो म्हणे मी हार्वेस्टर घेतलं म्हणे सर, सरकारनं सांगितलं का जवळपास 1.5 का 1.75 करोड रुपयाची मशीन आहे ते ऊसाचा हार्वेस्टरची, त्याच्यावर 40 लाख सबसिडी होती म्हणे. हे विखे पाटील ते मंत्रालयाचे मंत्री आहे असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हणे आम्ही ते सबसिडी मिळवण्यासाठी मंत्रालयाच्या येरझाऱ्या मारल्या पण सबसिडी नाही दिली म्हणे. काही शेतकऱ्यांना तर 4-4 5 लाख 5-5 लाख रुपये त्याला फिरवती दिली म्हणे, म्हणजे घूस चारली तरी त्याची सबसिडी कॅन्सल केली. आणि तू ज्या कोणा लोकांना लिस्ट पाहिजे असन तर मायापाशी 90 शेतकऱ्याची लिस्ट आहे का ज्याला सबसिडी नाकारली या सरकारनं. इतकं बदमाश आहे. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले, त्याला वाटते का आता चित्र पालटते. आणि आता का करायचं, याचा पक्ष बोल, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला, सुरत मार्ग गुवाहाटी 50 खोके माजले बोके. हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला. हा, आता तुम्हाला सांगतो, येणाऱ्या या 13 तारखेला जे इलेक्शन आहे, या निवडणुकीत तुम्हाला जास्तीत जास्त एवढं मतदान करा, एवढं मतदान करा निलेश लंके साहेबाले. आणि सर्वसामान्याचा नेता, एका शिक्षकाचा पोरगा आहे, 24 तास तुम्हाला उपलब्ध आहे. असे सर्वसामान्य लोकायले, ठीक आहे, पवार साहेब उचलते आणि त्याले डायरेक्ट आमदारकी येऊन आता खासदारकीची सीट दिली. कोरोनात म्या काम पाहिलं, मी व्हिडिओ पाहतो त्याचे. असा सर्वसामान्याचा नेता तुम्हाला दिला आहे, भरपूर मतदान करा. आणि जेव्हा 4 तारखेला रिझल्ट राहील ना, सकाळी 7ले काउंटिंग सुरू झाली का, ज्यानं घड्याळ चोरून नेलं त्याचं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबाच्या चरणी आणून ते अर्पण करण, कारण त्या घड्याळीची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. ते घड्याळ दुसरं कोणी चालू नाही करू शकत. आणि यायले पुन्हा सांगून देतो, ठीक आहे, यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे, आदरणीय पवार साहेब. आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो आणि तो डाव 4 तारखेचा रिझल्ट लागू द्या, मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे. कारण पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची आणि 3:30 वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा. हे एकच माणूस करू शकते. अरे, 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपत्याची. त्या मुक्या अन्या, हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली 10,34,000 करोड, पण शेतकऱ्याची 1.5 करोड कर्जमाफी, 1.5 लाख करोडची कर्जमाफी आहे जी, ते करायला पैसे नाही म्हणते साले. पण महाराष्ट्र भारताचे कृषी मंत्री होते पवार साहेब, तेव्हा भारताचे पंतप्रधान होते 2009ले मनमोहन सिंग, त्यांना 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली.